नमस्कार मित्रांनो, मी वैभव तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर मित्रांनो, खूप खूप दिवसानंतर ब्लॉग करतोय, कारण की टाईम भेटला नाही, कामावर असतो त्याच्यामुळे टाईम भेटत नाही. तर आज खूप दिवसानं ब्लॉग करतोय आणि आज आले आम्ही मुंब्रा देवीच्या दर्शनासाठी. आणि मंदिर आहे वरती, ते मागे दाखवतो, मंदिर मागे पाठीमागे आहे. आणि आता आम्ही स्टार्ट करायला गेलो आहे, चढायला स्टार्ट केलं आहे आणि थोड्या थोड्यात वरती जाऊ आणि पूर्ण मंदिराची डिटेल देऊ त्याचं वरती, आणि वरती काय काय नवीन पाहायला मिळतं आणि आईचं दर्शन घ्यायचं आपल्याला, ते पूर्ण डिटेल तुम्हाला देणार आहे. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आपला शेवटपर्यंत नक्की बघा. नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ब्लॉगला स्टार्ट करूया. तर फायनली आम्ही सीडी चढायला सुरुवात केली आणि तब्बल सीडी किती नाही तुम्ही इसका
I don't know, idea नहीं है सर, पता करते हैं।
याची काय सीडीची आयडिया पण आहे आम्हाला, तर नंतर तुम्हाला डिटेल्स देऊ सीडीचे किती आणि किती लांब आहे वरती, कारण तिथे मंदिर आहे वरती तिकडे आणि आपल्याला तिकडे जायचं आहे. सीड्या चांगल्या पद्धतीने असं आहे, चांगल्या सुविधा केलेली आहे इकडे. जास्त दुकानं बिकानं नाही तिकडे, तुम्हाला मेन मेन पॉईंटजवळ दुकानं दिसतील, कारण की एवढी फॅसिलिटी नाही झाली तिकडे अवेलेबल. सो चला मग आपण वरती जाऊया, अजून बघूया काय काय बघायला भेटते ते. फायनली थोडा आराम करतोय आणि तब्बल अर्ध्या सीड्या पारच झाल्यात. जास्त उंच पण नाही एवढं, कारण की थोडंच लांब आहे, किती 100 200 500 काही नाही रे ना, 100-200च्या वरती असतीलच काय ते सीड्या, आणि जवळच आहे, कारण की थोडा आम्ही आराम करतो, कारण दुपारची वेळ आहे, तर थोडा आराम करून जाणार आम्ही. तो चला मग आता आराम करूया थोडा आणि नंतर मग पुढे अजून तुम्हाला डिटेल देतो वरची. बघू शकता मागे पूर्ण जंगल टाईप आहे, हे बघा या साईडने पूर्ण जंगल टाईप आहे सुमित बघा, आणि पूर्ण सीड्या आहेत. खूप भारी ॲडव्हेंचरच वाटतो असं, कारण की पहिल्यांदा आलो या साईडला आणि खूप भारी वाटते. सो चला मग आराम केलेला आहे, आता जाऊया वरती, तुम्हाला अजून डिटेल देतो. व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत.
Few moments later.
तर मित्रांनो इकडे खूप शांतता आहे, पूर्णपणे शांतता, पक्ष्यांचा आवाज आणि खूप भारी वाटते इकडे. आणि आम्ही आता असं वाटतं की शांतता पूर्ण एरियामध्ये आलेले आहोत आणि खूप भारी वाटते असं की पूर्ण शांतता एरिया आणि असं काय हे नाही. मंदिर पण जवळच आलेलं आहे पुढे बघा. सो चला मग वरती जाऊया आपण थोड्याच वेळात. जरा फायनल आलं वरती आणि मागचा व्ह्यू बघायला खूप छान वाटतो, तर तुम्हाला थोड्या वेळात दाखवेन, तर बघा तुम्ही हा व्ह्यू कसा वाटतो ते, खूप भारी वाटतो हा व्ह्यू आणि खूप बघण्यासारखं वाटतो. पूर्ण मुंब्रा देवी स्टेशनचा पूर्ण व्ह्यू देतो आहे. तर मित्रांनो थोडेच पायऱ्या आहेत आणि आपण थोड्याच वेळात वरती पोहोचणार आहोत, आईचं दर्शन घेणार आहोत, ते तुम्हाला दाखवणार आहे. सो व्हिडिओ आपला पूर्णपणे बघत राहा, नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. सो चला मग.
तर मित्रांनो फायनली आलो आपण आता मंदिराजवळ आणि पुढे थोड्याच वेळात मंदिराचं दर्शन होईल आपल्याला आईचं. तर चला मग जाऊया.
मुंब्रा स्टेशनपासून फक्त 10 मिनिटावर असलेले मंदिर म्हणजे मुंब्रा देवी मंदिर. हे मंदिर ब्रिटिश काळात बांधलेले हिंदू मंदिर आहे. मंदिराकडे जाण्यासाठी पायऱ्या 750पेक्षा जास्त आहेत व हे 1500 फूट वर आहे. मुंब्रा देवी मंदिरात 9 देवींच्या मूर्त्या आहेत. या 9 मूर्ती दगडात कोरलेल्या असून त्यावर कशेरूप कोरलेले आहे. नवरात्रीच्या दिवशी मंदिरात भाविकांची खूप गर्दी असते आणि अनेक ट्रेकर्सही या भागात टेकडी चढण्यासाठी येतात.
तर फायनली दर्शन घेऊन झालेलं आहे आणि खूप चांगलं मंदिर आहे आणि वरती शांतता पण आहे आणि वरतून व्ह्यू दिसतो ना मुंब्रा देवीचा, खूप छान आहे. आणि खूप गर्दी पण कमी आहे वरती, कारण की आज सीझन बिझन काय नाही आणि उन्हाचा टायमिंग आहे ना, त्याच्यामुळे गर्दी पण कमी आहे. तर मित्रांनो, कसा आवडला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन असाल त्याने सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया असे नवीन व्हिडिओसोबत. कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा, खाली कमेंट करा आणि लवकरात लवकर आपले सबस्क्रायबर 7K होऊन देत. तर चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये नवीन काहीतरी. तर आपले पुढचे ब्लॉग येतात ती लवकरात लवकर, म्हणजे वीकेंड. तर चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.